हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज भाऊबीज असून तुम्हा सर्वांना या भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांच्या भावा बहिणीच्या नात्यातील प्रेम असेच वाढत राहू दे. प्रत्येक बहिणीसाठी हा दिवस खूप खास असतो. आजच्या दिवशी सर्व बहिणींची माहेरी जाण्यासाठी गडबड चालू असते, परंतु सगळ्याच बहिणींना काही अडचणीमुळे जाणे शक्य नसल्यामुळे ते आपल्या भावाला घरीच बोलून घेऊन भाऊबीज साजरी करतात व आपल्या भावासाठी काहीतरी स्पेशल जेवणाचा प्लॅन करतात. हे औक्षणाचा कार्यक्रम मी सायंकाळी करते. सकाळपासून तो आला नाही तर एक वेगळीच फिलिंग्स होती, परंतु आजच्या दिवशी आपल्याला भाऊ भेटल्यानंतर तो एक काही वेगळाच आनंद असतो आणि तो प्रत्यक्षात येऊन भेटल्यानंतर मी खूप खुश होते. थोडे डेकोरेशन करून त्याचे औक्षण करून घेतले.
हे. जा.
दसऱ्याच्या वेळी हर्षूने नवीन गाडी घेतली होती आणि माझ्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्याने कोणतेही लोन न घेता स्वतःच्या कमाईतून ही पहिली गाडी घेतली आहे. याबद्दल मला त्याचा खूप अभिमान आहे. नवीन गाडी घेतल्यानंतर बहीण गाडी ओवाळते असे आमच्याकडे रीत आहे, त्यामुळे तो गाडी घेऊन आला होता. आणि ही गाडी पुसताना माझ्या मनात एक वेगळीच फिलिंग्स होती किंवा माझ्या भावाबद्दल जो काही अभिमान होता त्यामध्ये अजून जास्त भर झाली. नवीन गाडीचे उद्घाटन करण्यासाठी ही गाडी त्याने आम्हाला चार दिवस वापरायला दिली होती आणि ही गाडी बघताना प्रत्येक क्षणी मी खूप खुश होते. आज पुन्हा एकदा गाडी वॉश करून घेऊन त्याला एक चांगला हार घालून गाडीचे औक्षण करून घेतले. मी औक्षण करून झाल्यानंतर आत्ती, आई व सगळ्यांनी औक्षण करून घेतले. माझे बाबा व भाऊ दोघेही बाळूमामा भक्त असल्यामुळे बाबांनी बाळूमामाचा भंडारा गाडीवर धरला. त्यानंतर गाडी पूजण्यासाठी आलेल्या सर्व सुवासिनींना हळदी कुंकू लावून घेतले.
पाणी
हा घरा.
Bye bye.
गाडी पूजन झाल्यानंतर लगेच ते सात वाजता जाणार असल्यामुळे मी त्यांच्या आधीच बॅग भरून ठेवल्या होत्या. एकटे असल्यामुळे जास्त काही सामान नव्हते. आजच्या भाऊबीज निमित्त स्पेशल जेवणात मी मटणाचे जेवण केले. त्यामध्ये फ्राय केलेले मटण, तांबडा रस्सा, भाकरी, चपाती, कांदा, लिंबू होते आणि खरंच आजचे जेवण सगळ्यांना आवडले, खूप टेस्टी बनले होते. खरंच या सगळ्या जेवणाला खूप वेळ लागला असला तरी सगळ्यांनी कौतुक केल्यामुळे मी खूप खुश होते.
उद्या इडली बनवायची असल्यामुळे तांदूळ, हरभरा डाळ, उडीद डाळ व मेथीचे दाणे मिक्स करून हे सगळं भिजवून ठेवते. हे सगळं साहित्य मी वेगवेगळ्या पातेल्यात न भिजत घालता एकाच पातेल्यात घालतोय. विरू, ते सगळं मिक्स कर हळू. हां, माझा विरू व्हिडिओ शूटिंग करत आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून भिजत ठेवले आणि उद्या पुन्हा व्यायामाला सुरुवात करायची असल्यामुळे
एक ग्लास साध्या पाण्यामध्ये थोडे मेथीदाणे व दालचिनी घालून मिक्स केले.
सकाळी मिक्सरला पीठ बारीक करून घेतलं आणि पीठ एकदम फ्लफी झालं होतं. यामध्ये सुरुवातीचा एक राऊंड झालाय आणि दुसरा करून घेतलाय आणि इकडे नारळाची चटणी सुद्धा सोबत करून झाले. आणि आता हे काढायला मला ज्योती मदत करते. आमची फंटर फास्ट.
ही अशी इडली झालेली आहे मळमळीत.
खरंच आज इडली मस्त झाले. वीरू, आवडली तुला? कुठे आहे आमचं वीरू? आवडली? दीदीला मदत कर.
त्याच्यामध्ये ठेवून घे. धर.
वीरू लय मदत करते बाई मला कामात.
Happy birthday to you.
आता अजून या पिठाचे, अजून हे पीठ थोडं शिल्लक आहे, त्याचा अजून एक राऊंड करून घेते. माझ्यासाठी अशी प्लेट तयार करून घेतले. मी, ज्योती आणि वीरू पटकन तिघेजण खाऊन घेतो. झाले वीरू?
वीरूचा मेकअप चाललाय.
हां,
मी पार्लरचा स्कोर कोर्स शिकायला ना, मग मग आम्हाला शिकवलं बेसिक पासून.
हां,
तर तुम्ही बघा, हे ना आता असं टॅप करून घ्यायचं.
ओके. पार्लरचं नाव काय आपल्या?
Unique parlour.
युनिकच आहे.
बरोबर. हे असं टॅप करून व्यवस्थित घ्यायचं, जेणेकरून कस्टमरला काही इजा न होऊ द्यायचं.
नाहीतर परत कस्टमर भेटत नाही. तुम्हाला काय त्रास नाही ना होत?
नाही.
तुम्हाला काही इजा नाही ना होत?
नाही.
तुम्हाला आमची सर्व्हिस कशी वाटली?
आता वाटले.
वेस्ट.
का घाबरलायस वीरू एवढा? का?
आता मारले.
कुठे आहे मोठं मांजर? कुणी सांगितलं? नाही म्हणून सांग तिला.
नाही.
मी घाबरत नाही.
मी दाबलं नाही.
माझ्या मम्माच्या मिठीत आहे.
माझ्या मम्मा ते मी
दिवाळीमध्ये खरंच तेलकट व गोड खाण्याचं प्रमाण खूप झालं व यावेळी मिठाईसुद्धा मी मनसोक्त खाल्ली. त्यामुळे आज थोडंसं आराम मिळावा पोटाला म्हणून इडली बनवली होती व इडलीसुद्धा एकदम फ्लफी होऊन मऊ झाल्यामुळे छान वाटलं. विरू तुला आवडली? विरूने सुद्धा खाल्ली व घरच्यांना सुद्धा सगळ्यांना आवडली. आणि आता थोडंसं हलका आहार घेतल्यामुळे पोटाला सुद्धा एकदम आराम वाटतोय. विरू, हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
Bye.